नाही.
हं.
आणि महसूल मंत्री महोदयाने आदेश दिले दोन की त्या आदेशाला अनुसरून आपल्याला रस्ते खुले करावा लागेल.
बरोबर. हं. बरोबर.
तर माझ्याशी आदरणीय तहसीलदार साहेबांनी कुठलीही चर्चा केली नाही, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, आदरणीय साहेबांनी निकाल पाच तारखेला जारी केला.
हं.
निकाल जारी केला, त्याच्यात काही त्रुटी राहिली, त्याच्यावर आपली चर्चा झाली.
बरं. बरोबर.
साहेबांना निकाल बदलता नाही हे रस्ता आहे, परंतु तत्पूर्वी साहेबांनी चर्चा करणं गरजेचं होतं, ती झाली नाही.
बरोबर. हं.
माझं प्रामाणिक मत आहे की साहेब महसूल मंत्री महोदयांनी जे इकडे द्या सहा दोन दोन हजार पंचवीस
हं.
प्रांत साहेबांना आदेश केले, शासनाच्या आदेशाला अधीन राहून, परिपत्रकाला अधीन राहून
हं. हं.
त्यांचं त्वरित स्पॉटवर जाऊन कारवाई करणे. कारवाई करणे म्हणजे काय? आदरणीय साहेब कार्यकारी दंडाधिकारी तालुक्याचे प्रमुख आहेत. महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री आदेश करतात, दोन वेळा केले. पुणे कलेक्टर साहेबांना आदेश केले, त्वरित दखल घ्यावी दोन दिवसात. माझं हे मत आहे की महसूल मंत्री महोदयांच्या आदेशाला आदरणीय साहेबांनी कितपर्यंत पालन केलं माहीत नाही. शासनाच्या आदेशाला नियमाला अधीन राहून माझे रस्ते, जुने रस्ते खुले करण्याचा अधिकार आदरणीय साहेबांना कायदेशीर पुरेपूर आहे आहे. ग्रामपंचायत आमची अकार्यक्षम आहे, त्यामुळं साहेब कोणीच प्रयत्न करत नाही, करणार नाही. आज तीन दिवस झाले त्यांना आदेशाचं काही घेणं देणं नाही, कारण आमचे ग्रामस्थ आहे ते दोन तीन वेळा जाऊन आले. ते म्हणतात तहसीलदारांनी करावा, तहसीलदार साहेब म्हणतात ग्रामपंचायतीने करावा. आमचं हे मत आहे, कलेक्टर साहेब म्हणतात, महसूल मंत्री म्हणतात, आदरणीय वळसे पाटील म्हणतात, अजितदादा म्हणतात, अडवणुकीचे रस्ते खुले करा आणि ज्यांनी अडवणूक केले त्यांच्यावर शासकीय गुन्हे दाखल करा परिपत्रक. मग त्यानुसार आदरणीय साहेबांनी, तहसीलदार साहेबांनी आमचे रस्ते खुले करा, कायद्याच्या काही पळवाटा आम्हाला मुळीच नको साहेब. आणि चौथा मुद्दा महत्त्वाचा असा, माझा दसक्रिया घाट रस्ता, गावचा रस्ता याच्यावर जर ॲट्रॉसिटी गुन्हाच नाही, ॲट्रॉसिटीचा गुन्हा नाही, तर कलेक्टरची किंवा राज्य मानवी आयोगाची परवानगी घ्यायची काही आवश्यकता भासत नाही. कायद्याचं नॉलेज अभ्यासून मी बोलतो, कारण जुने बैलगाडी पानंद रस्ते खुले करण्याचे अधिकार महसूल मंत्री महोदयांनी आदरणीय तहसीलदार साहेब यांना दिलेले आहे, परंतु त्याचा अद्याप काही निर्णय झाला नाही. मी उपोषणाला सहा दिवस अन्नत्याग करून बसलोय. माझ्या अर्जावर कुठलीही चर्चा अद्याप निर्णायक झाली नाही.
हॅलो.
म्हणून माझं स्पष्ट मत आहे, दोन आदेश आपण दिले ते आदरणीय तहसीलदार साहेब बंदोबस्तात जाणे, जी आरमध्ये जे क्षेत्रफळ दिले पंधरा फूट ते पंचवीस फुटापर्यंत जे तुमच्या रूलमध्ये बसतं साहेब ते मला रस्ते खुले करणे.
हा, नाही, इकडं पेंडॉलमध्ये आहे. पेंडॉल पेंडॉल. हं. हं? बरं बरं, करेक्शन करून घ्या ना.
खरोखर जर कायद्याची अडचण येत असेल तर ते पुरावे तहसीलदार साहेबांनी आम्हाला देणे, त्याच्यावर आम्ही अभ्यास करू आणि त्याला आम्ही सहकार्य करू.
नाही नाही, ते दिलीप दिलीप करतोय.
तहसीलदार साहेब बोलले, कलेक्टर साहेबांची जिल्हाधिकाऱ्यांची परमिशन घ्यावी लागते.
पाणी पाणी.
वेळ लागत असेल ना साहेब, मी इकडे मी मदत करीन. मला पुराव्यानिशी दाखवा की ह्या रस्त्याला ही अडचण आहे, पुराव्याने दाखवा. डोबी वस्तीला ही अडचण आहे, पुराव्याने दाखवा.
दिलं पाहिजे.
मी तयार आहे, परंतु माझे रस्ते खुले होत नाही तोपर्यंत मी जागा सोडत नाही.
म्हणजे फील्डवर जाऊन आपण अधिकारी शकत असेल तर काय करावं?
महसूल मंत्र्यांनी सांगितलं साहेब त्वरित कारवाई करा. मग वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशाला केराची टोपली का?
पण आपण आदेश दिलाय ना, अर्जदारांनी सुरू करायला पाहिजे ना वापर.
मला माझी ग्रामपंचायत अकार्यक्षम ती करत
सरपंच कोण आहे तुमचे? नंबर द्या.
साहेब. त्यांचं आज मी बसलोय, त्यांचं इकडे डुकून पाहिलं नाही त्यांनी मला.
नाही, त्यांचं जाऊ द्या हो. काय मी मी माझं माझं प्रामाणिक मत आहे की उत्तरावर चर्चा असावी.
आदर साहेब, मी साहेब साहेब साहेब
त्याच्यातून जी वाट निघाल आपल्यासाठी, आपला माणूस तिथं ब- आजारी आहे.
अरे बाबा, मी आता वीस वर्ष हेच करत आहे.
तुम्ही मला सहकार्य आहे.
एकशे बेचाळीस गाव आहे आपल्याकडे, आदेश केलेले आहेत. तुम तुम्ही वैयक्तिक आदेश केला, तुम्हाला दिल्यावर तुम्ही हाल हातपाय हलवता का नाही?
तुमचा घरचा आहे, शेतीचा तुमचा आहे, तुम्हाला आदेश दिला तर मग मी येऊन करणार आहे का? तुम्हाला जर लॉ अँड ऑर्डर आलं तर आम्ही दोघं आहे ना.
साहेब, परिस्थिती गांभीर्य लक्षात घ्या साहेब.
ऑलरेडी सर्कलला तलाठ्याला मी लेखी दिलंय आणि वाढलं प्रकरण तर जास्तीची कुमक आणून आम्ही उभं राहून करून घेतो आणि काय सांगू.
माझा माझा आदिवासी रस्त्यावर आहे, माझा आदिवासी रस्त्यावर साहेब, रस्ते नाही, बंद आहेत. तुम्ही दंडात्मक कार्यकारी अधिकारी आहेत, तुमची जबाबदारी साहेब. तोंडी होता का म्हणे त्यांना, त्यांना त्यांच्या घरात जाऊन द्या, ही तुमची जबाबदारी.
नाही नाही पत्र पोच केल्यात त्याच्या आपल्या महसूलचे संबंधित तलाठी सर्कल रावसाहेब यांना पोच केलेले आहेत.
पोच घेतली.
मला ते नाही, माझं माझं मत हे आहे, महसूल मंत्र्याच्या आदेशाचं काय झालं?
ग्रामपंचायतीला ग्रामपंचायतीला तुमची पत्र पोच आहे.
सहा दोन ला जर महसूल मंत्री महोदय आदेश करतात, त्या आदेशाचं पालन का केलं जात नाही? माझं हे उत्तर. मला ही वेळ काय येऊन दिली? माझा आदिवासी बांधव आज रस्त्यावर आहे, पाऊल वाट नाही, पर्यायी रस्ता नाही त्यांना. आज पाणी पुरवठ्याच्या रस याचा तुम्ही विरोध निकाल देता. आदिवासी बांधव आज माझा अपंग कुटुंब तिथं राहतो, त्यांच्या विरुद्ध निकाल देता, दसकिरा घाट्याच्या विरुद्ध निकाल देता.
नाही नाही, विरोधाचा विषय नाही, खेड कोर्टाचा आहे.
साहेब, मला तुमचं मी
खेड कोर्टाचा आदेश तुम्ही बघितलाय ना, त्यात लिहिलंय ना, त्याच्यात एवढं धडधडीत आहे.
मला पुरा पुरावे द्या, मला पुरावे द्या साहेब, मला पुरावे द्या.
मी मी अडचणीत येऊ का?
तोंडीला किंमत नाही,
नाही नाही, तुम्ही दोन हे पाय, तुम्ही कसं आहे, तुम्हाला किती सहकार्य करून त्यांचं माझ्याविषयी चुकीचं मत आहे, चुकीचं पूर्वग्रह दूषितपणा आहे, असं नाही.
मी पुरावे दाखवतो तुमचं तोंडी, मला पुरावे द्या. तुमचं जे म्हणणं आहे साहेब,
मी आता मी जाऊन तिथं
पुरावे द्या. जे तुमचं म्हणणं आहे पुरावे द्या.
ही आल्यापासून, ह्या तालुक्यात आल्यापासून बरेच आपण आदेश दिलेले आहेत. आदेश दिले की संबंधित खातेदार जो आहे तो वापरायला सुरुवात करतो. त्याला कुणी जर आडकाठी केली तर आपण पोलीस विभागाला पत्र देतो, एक कार्यकारी दंडाधिकारी नायब तहसीलदार दर्जाचा व्यक्ती देतो, ते दोघं थांबवून मग ताबा देऊन तो वापर करतात. आता तिथं काही उचलायचं असेल, काही खड्डा असेल तर बुजवायचा असेल, काही भिंत असेल तर पाडायची असेल, आता आहे ना तिथं, ते करू ना आपण.
साहेब साहेब अतिक्रमण हटवायची झाली तर मोठमोठ्या बिल्डिंगी पाडल्या जातात.
काय
त्याच्यात आता आपण मला आता म्हणायचंय ते
हं.
मला माझे रस्ते खुले द्या.
आपल्याला काय केल्यानंतर हा सगळा विषय संपल त्याच्यावर सांगा आता.
याच्यावर साहेब साहेब तुम्ही
हा, आपण थोडस इतर साहेबांना काय म्हणण्यापेक्षा, साहेबांनी तुम्हाला काय म्हणण्यापेक्षा तुम्ही झोपूनच बोला, झोपून बोला शांत.
तुम्ही जाणे आणि जे स्पॉट आहे ते जेसीबीने खुले करा.
हा ठीक आहे ना, मी तुम्हाला काय म्हणालो, तुम्हाला सोपा आहे त्याच्या. हे बघा, रोड खुला केलेला आहे.
आम्ही शेतकरी
ऍप्लिकंट कोण होतं? ग्रामपंचायत होती. रोड वापरायला खुला झालेला आहे. तिथं जर अडथळा होत असेल तर तिथून पुढची सगळी यंत्रणा पण तुमच्या सोबत आहे त्या आदेशाला धरून, बरोबर आहे की नाही? मग राहिला प्रश्न आता आम्ही आमच्या ग्रामपंचायत पातळीवर पाहतो काय करायचं.
काही करतच नाही.
अहो मी काय म्हटलं मॅडम, आता ही सगळ्यांची भावना तीच आहे, बरोबर, की ग्रामपंचायत काही करत नाही. सगळ्यांनी हेच मानून जर शांत बसून राहिलं काम होतील का?
साहेब, तीन दिवस झाले ती शांत बसून आहे. हा माणूस मिळाला पाहिजे त्यांची अपेक्षा आहे, हा माणूस गेला पाहिजे त्यांची अपेक्षा आहे.
माझ्या माणसाला फक्त जगवा, तुम्हाला नसन करता येत ना साहेब, तसं सांगा.
माझ्या गाव रस्त्यावर नाही आला पाहिजे. मी जाईल, मी जाईल,
माझं नाही ताई, माझं नाही.
माणसाला घालू नका, तुम्ही जबाबदार असाल.
नाही
मी जाईल.
ताई ताई तुम्हाला ताई इकडे बघ, थांबा थांबा ताई,
नाही, हे पहा, असं असं करून आणि हे करून हे असं
नाही पण आता आमचं जमीन
तर समजून घ्या. भाभी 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 एक मिनिट समजून घ्या.
नाही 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 चुकीचं.
हे बघा, आपले चार विषय प्रलंबित होते, सगळ्यांना माहिती आहे.
हं?
चार पैकी दोनच्या आपल्या बाजूने जशा ऑर्डर आहेत त्या तुम्हाला मिळालेल्या आहेत. एकामध्ये पायवाटेचा आदेश मान्य न्यायालयाने दिलेला आहे, त्या आदेशाला राहून तो निकाली काढलेला आहे, फेटाळण्यात आलेला आहे. आणि चौथा आहे तो मान्य कलेक्टर साहेबांकडे विषय. हे तर या चारही विषय कुणाला माहित नाहीत का? मग आता राहिला दोन विषय जे खुले
नाही आहे पण साहेब.
साहेब साहेब एक
झाले. हा हा अच्छा अच्छा
कलेक्टर साहेबांचा जो पेंडिंग आहे त्यांचे पुरावे साहेबांनी दाखल करावे.
हा
नाही, आपल्याकडे आहे. सोमवारी चला म्हणलं ना तुम्हाला, या
हो, बोलले तुम्ही.
ऐका ऐका साहेब, साहेब
सोमवारी या म्हटलं ना त्या दिवशी. सोमवारी चला, आपलं ट्रेनिंग आहे.
ती माहिती
ऍडिशनल साहेबांना आजही बोललोय,
काय दाब पडले
मला मला पुरावे द्या,
सगळी फाईल आपण ठेवू त्यांच्या समोर. तुम्ही दोन चार लोक
पन्नास कळवतो पण तरी पण तुला माहिती असेल,
नाही, येऊ ना, आम्हाला काय नाही माहिती.
हजर राहा. हा मग चला, त्या दिवशीच क्लिअर केलं,
हो.
मला माहिती पाठवती असेल
दोनदा सांगितलं, आता तिसरी वेळ आहे.
ठीक आहे. ऐका, तिसरा रस्ता डोबी वस्ती कलेक्टर जिल्हाधिकाऱ्यांनी जे आदेश केले पाऊल वाट साडेआठ फूट माझा रस्ता तिथं काढून दिला.
हा
कलेक्टर साहेबांच्या आदेशानुसार, जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार माझा साडेआठ फूट रस्ता आदरणीय तहसीलदार साहेबांनी ते दोन रस्ते ते तीन रस्ते तरी मला खुले करून द्यावे.
हा, एक तर जरी असेल तरी आपण जाऊ.
तुझी मला पुरावे द्या, पण चौथ्या रस्त्याचे मला पुरावे द्या. मी अधिकृत समजत नाही, तुम्ही तोंडी बोलताय, मी मुळीच अधिकृत समजत नाही. मला पुरावे द्या, मी निश्चित त्यावरती विचार करन, माझं शिष्टमंडळ विचार करन, उत्तर देईल. पण तीन रस्ते खुले होत नाही, जागा सोडत नाही.
येतो व्यवस्थित साहेब, तीन जिथे आठ फुटाचा रस्ता पावलवाट द्यायला पाहिजे तिथे तीन मीटर तीन फूट पण नाही दिलेला रस्ता.
सर, पाऊलवाट किती फूट घेता येते आपल्याला?
किती फुटी फुटी साडेआठ फूट
ते नियमात
साहेबांना माहित असेल ना, साहेबांच्या नियमातून.
नियमात साडेआठ फूट पाऊल वाट.
नाही तर मग बाजूच्या शेतकऱ्याला रिक्वेस्ट करून दोघांची चार चार फूट घेतली तरी प्रश्न मिटेल.
हे दे, हे दादू हे द्या.
बाजूली घर आहेत ती.
नाही नाही, आपण
त्या तालुक्यात
ते बाजूचा विषय सोडून द्या.
साहेबांचे आपण मांडितोय आपला विषय ना.
साहेब देतील करून आपलं.
घर आहे का आता आपण नाही का इथं भिंत
ते साहेब देतील ना करून.
काय
थोडस काही ती जुनंच घर आहे ना.
साहेब देतील ना, आपल्या रस्त्यावरूनच द्यायचं आहे ना, मी काय वेगळं काय देणार आहे का?
नाही, जो तो
हं?
ऐका ना, ऐका ऐका, इकडे इकडे बघा.
आता दोन दोन फुटाचा आहे तो आठ फूट जर केला, हे बघा साहेब,
हरसुले तर तो एक पहिला विषय घेतो ना तुमचा, थांबा.
पावले पाऊल वाट सव्वा फूट
बघू बरं.
बघा तो पाऊल वाटेचा त्यांनी फक्त दोन फूट तीन फूट
हरसुले हरसुले
सव्वा आठ फुट आहे.
दिले.
ते काय मार्गी
आणि मुख्य रस्ता
बरोबर आहे.
हे कुणाला पाठवू का?
किती साहेब बघा, पंधरा ते पंचवीस फूट.
हे हे कलेक्टर ऑफिसला पाठवलेला साहेबांना पाठवतो.
हो चालेल.
आणि साहेब पंधरा ते वीस पंचवीस फुटापर्यंत इतर रस्ता आहे परिपत्रक
हो.
तो निदान आठ फूट तरी तो तिथला रोड द्या आम्हाला तुमच्या नियमाप्रमाणे. आम्ही जादा मागत नाही. त्याची जर हे असेल तर जिल्हाधिकाऱ्यांनी जे आदेश दिले त्याचप्रमाणे आम्ही
त्यानुसार.
नाही सर, जर कोर्टाने पाऊलवाटीचा दिलाय ना, बाजूच्या शेतकऱ्याचा प्रॉब्लेम नाही ना, त्याच्याकडून थोडा आणि याच्याकडून थोडा दोघांकडून ऍडजस्ट केला तर होऊन जाईल ना.
मागतोय साहेब. फक्त दिलंय ना, मग तेवढा आठ फूट द्या असं आमचं म्हणणं आहे. आम्ही जादा मागत नाही तिथे रोड, तुम्ही जादा द्या.
कोर्टाचा कोर्टाचा आदेशाची आहे का परत ह्याच्यात?
नाही साहेब, त्यांनी आमच्याकडे दिलेलं नाही साहेब.
कोर्टाच्या आदेशाची आदेशात तसा उल्लेख नाही केलेला.
हा
आजही खात्री केली आपण. पाथवे म्हणतोय, पाथवे, पाथवे म्हणजे पाऊलवाट.
पाचवे म्हणजे पावलं
आता पाथवेचा पाथवे पाऊलवाट जो आहे ना, शासनाच्या जर आपल्या रेकॉर्डला सव्वा आठ म्हणतात, साडेआठ, ते तेवढं साडेआठ फुटाचं करू ना ते.
हा मग ते जर ते होत असेल तर आमचं ते काय त्याचसाठी होत नाही.
हा हा जे रेकॉर्ड कोर्टाच्या पुढं मी जात नाही, आलं का लक्षात?
नाही जाऊ नका सर, आम्ही आमचं ते म्हणणं नाही.
नाही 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 मी सांगत आलोय तुम्हाला, तिथं तिथं हो चर्चा झाली आणि इथं आलं की सगळं उलट होत आहे, असं आहे.
तुम्ही नियमात हे तीन बाबी जर झाल्या कंप्लीट आणि एक बाबीसाठी हो, या तीन बाबी जर आता कंप्लीट झाल्या बोलण्यात आणि एक बाब जर आम्ही येतोय तिकडे तर चारही बाबी मुक्ताने निघतात साहेब,
पुराव्यानुसार
हो ना, मग कोण नाही
तुम्हाला ती कॉपी
काहीच होणार
कोण
पाठवतो मी.
नाही प्रॉब्लेम.
ठीक आहे ते.
होय?
साहेबांनी तीन तीन दोन हजार
ही आठ फुटाचा ही काही काढून द्या याच बरोबर.
नाही नाही हे
पंचवीस कलेक्टर साहेबांना दिलेली.
कोर्टाचं बघा तुम्ही, आमचं काय म्हणणं नाही.
नाही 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 कोर्टात कोर्टाचा जो आदेश आहे ना त्याच्यामध्ये पाथवे म्हटलंय फक्त.
आदेश हो बरोबर. पाचवे
पाथवे म्हणजे जाणे
पत्र तुम्हाला
जाणे
येण्याचा असं आहे.
पाठवलं बाबा.
जर आता त्या पाथवेचा ह्या जी आर मध्ये जर
आणि आप
साहेबांचं त्या रस्त्यावर
आपल्याला उल्लेख असला तर आपण प्रयत्न करू.
उल्लेख असेल हो
कलेक्टरचा प्रश्न अमुक आहे,
जर सक्षम न्यायालयाचा कुणाचा स्थगनादेश नसेल तर आपण
हा
तो मार्गी लागेल
आठ साडेआठ आपण इथून तिथून करू.
हा
करून देऊ.
आणि दहा ते पंधरा दिवसात मी तुम्हाला रस्ते घाट रस्ता खुला करून देईल.
आता हे वीस वीस वर्षाचे तीस तीस वर्षाचे प्रश्न आहे. माझ्या अगोदरही साहेब झाले, तुमच्या बॉड्या झाल्या, तुमचे पदाधिकारी झाले, सगळे झाले.
कलेक्टरचा प्रश्न अमुक प्रकरणामुळे पेंडिंग आदेश जात
आता मी केलं आणि तुम्ही मलाच कात्रीत पकडत, हे काय बाईट देताय?
आठ दिवस
नाही, तो आता कलेक्टर ऑफिसचा प्रश्न कलेक्टर
नाही नाही हो, चुकीचं आहे ते.
मला पुरावे द्या.
साहेबांनी निर्विरोध, हा ते सांगतो ना
मी बाजूला झोपतो, मलाही काय अडचण नाही.
नाही कारण हा सोपा नाही ना साहेब, हा एक विषय सोपा आहे फक्त फक्त नाही
नाही मी झोपतो, मी झोपतो, काय मला अडचण नाही.
मी काय म्हणलं, ऐका ना मामा, आता मामा आता सोपं काम करू.
नाही एक विषय सोपा आहे चौदा पडला. हा
पुन्हा एकदा आपण चार प्रश्न आहेत आपले.
हो,
चार प्रश्नातली आपली तर क्लिअर ऑर्डर आहे, त्याच्यात तर कोणाची काही शंका आहे का?
दोन ती क्लिअर आहे हो,
तिथं फील्डवर प्रामाणिक काम केलं का तो विषय मार्गी लागला.
मार्ग लागेल हो
तिसरा मुद्दा पाऊल वाटेचा आहे. नियमाधीन जी पाऊल वाटे ती आपल्याला करता येईल.
हा
साहेबांनी ऑर्डर पण तशीच केलेली आहे. ऑर्डर मधलं मिसप्रिटेशन करण्याची काही गरज नाही. राहिला प्रश्न चौथा, त्याचं म्हणणं असं आहे की साहेब मला त्याच्यात लेखी द्या.
चौथा
तहसीलदार साहेबांनी काय लेखी द्यावं की कलेक्टर ऑफिसला आम्ही प्रामाणिकपणे पाठपुरावा करू आणि त्याच्या आदेश आल्यानंतर आम्ही तोही रस्ता जर साहेबांचा आदेश झाला तर खुला करू.
मोकळा
काय
परंतु
नाही बरोबर आहे ते.
चुकीचं आहे? हा बोला ना, बोला ना.
नव्वद टक्के सोमवारीच क्लिअर होऊन जाईल तुमच्यापैकी.
ऐका ऐका ऐका
चला चौघ जण.
ऐका, ऐकून घ्या, ऐकून घ्या, हा ऐकून घ्या.
ऐका ऐका तहसीलदार साहेबांनी मला पुरावे द्यावे, पहिला मुद्दा.
मी तुम्हाला कॉपी पाठवली, थांबा त्याच्या तुम्हाला कॉपी लगेच टाकतो ते.
दुस हा चर्चा करतो. दुसरा मुद्दा दुसरा मुद्दा माझं शिष्टमंडळ तुमच्या बरोबर येईल.
नाही नाही पाठवून देतो त्यांना त्यांच्या मोबाईलवर.
शहानिशा करण सत्य काय असत्य काय. आणि तिसरा मुद्दा, मी त्याला दसक्रिया घाट रस्त्याला खरोखर त्याच्यात प्रॉब्लेम असेल तर मी तुम्हाला मुदत, योग्य मुदत योग्य वेळेची देईन, त्याचं तुम्ही लेखी देईन.
ठीक आहे ना. मग त्याच्यात आज चौथ्या मुद्द्यावर असंच लिखित आहे, मान्य कलेक्टर साहेबांच्या आदेशास अधीन राहून आदेश प्राप्त झाल्यानंतर नियमानुसार तो रोड देखील खुला करण्यात येईल. जर त्यांनी तिकडून परवानगी दिली, त्याच्यात जर काही ऑब्जेक्शन नसेल तर मग मात्र करता येईल. मग याच्यात अडचण काय राहिली आता?
याच्यात अडचण ही आहे साहेब, गुन्हे ज्यांच्यावर दाखल आहे ते इथे ते म्हणतात आमच्या ॲट्रॉसिटीचा गुन्हाच नाही, हे म्हणतात गुन्हा आहे.
बोला ना चाचा. हो बर,
महसूल अधिकारी म्हणतात गुन्हा.
तर तुम्ही ते ऑर्डर वाचा, त्याच्या शेवटच्या पॅरेग्राफ मध्ये गुन्ह्याच्या कलमाचा सकट उल्लेख केलेला आहे.
पाच सात
वाचा ना तुम्ही.
ठीक आहे साहेब,
वर्षापूर्वीचा मला काय करायचं त्या गुन्ह्यावरून?
दोन हजार सतराचा आहे.
तुम्ही तुम्ही त्या ह्याच्याकडे करा ना बाबा.
तुमचा मोबाईल कोणाकडे?
माझा मोबाईल
मी होतो का त्यावेळेस?
तुमचा मोबाईल बघितलं कळलं तुम्हाला ऑर्डर टाकलेली आहे.
साहेब, मी नंतर
हा
तुम्हाला तीन रस्ते खुले करायला
जर जर हे बाई आहे
ताई, तुमचा जो गुन्हा आहे ना, तुम्ही तुम्ही तुमचे
तुम्हाला आधी.
ऐका ओ साहेब, मी पाच वर्ष भांडतोय रस्त्यांसाठी.
वकील, लीगल ऑफिसर घेऊन तुम्ही प्रयत्न करा ना. कुणी तुमच्यावर गुन्हा दाखल केलाय?
किती
यमुनाबाई दगडे. मग आता ते जुनं प्रकरण आहे, सात आठ वर्षापूर्वीच, दहा सतराचा आहे दोन हजार, आता पंचवीस
त्याच्या आता माझं काय म्हणणं ऐका ना, दोन मिनिटं सर. अय
नाही साहेब, ओ
आहे.
बाकीचं इतर
साहेब,
आम्ही रोडसाठी म्हणतो त्या व्यक्तीचं
पैसे जाऊ.
साहेब
काय
ताई, ओ ताई, एक
ऐका,
केलेले आहे ते
मिनिट ऐका ना. ओ
ओ
ऐका ऐका जरा थांबा.
आपला माणूस रोडसाठी सगळं चाललंय का नाही संघर्ष?
ऐका ना, मला मला बोलून द्या,
मग आता रोडची जर चर्चा चालली तर रोडवर चर्चा करू.
थांबा बाळा एक मिनिट.
गुन्ह्याचा विषय तुमचे सगळे कायदेशीर अधिकार तुम्हाला आहेत.
ओ मला बो मला बोलून द्या.
हा
मी दोन हजार एकवीस पासून पाच रस्त्याला भांडतो.
हं.
एक रस्ता आपण खुला केला, चार रस्ते राहिले, चार रस्त्याला चार वर्ष भांडतो.
झालाय. हा हम्म
एकदा तरी कलेक्टरचा संबंधित विषय पेंडिंग आहे असं मला कळालं असतं.
हम्म
आज माहिती पुढे येईल, याचा अर्थ अधिकारी साहेब मला चुकीची माहिती देतात, कारवाया संबंधित होऊ नये म्हणून बनवाबनवीची उत्तर देतात.
हम्म
चार वर्षात मी साहेबांका कितीतरी वेळा बसलो, माझ्या पुढं साहेबांनी हा मुद्दा का ठेवला नाही तहसीलदार साहेबांनी, हा पहिला प्रश्न.
हम्म हम्म हम्म.
याच्यावर अनेक चर्चा झाल्या. आज उपोषणाला बसल्यावर हा मुद्दा का पुढे समजून घ्या साहेब, समजून घ्या. मी जर आठवड्यातले दोन दिवस साहेबांक बसतो, चर्चा करतो, साहेब मार्ग काय शोधा. मी मुंबई पळतोय, पुणे पळतोय, इकडं पळतोय, तिकडं पळतोय, मार्ग द्या साहेब, आपण मदत करता. भालेकर साहेब आपण हे म्हणून मी आज सात दिवस जेवतोय साहेब. आपण भालेकर साहेब तुम्ही खरे शेतकऱ्यांचे कैवारी आहात साहेब.
दैवत आहात तुम्ही,
तुम्ही नाही चाचा, तुम्हाला त्रास करून नाही घ्यायचा, मग काय उपयोग आहे?
तुम्ही दैवत साहेब. आज मी माझा शेतकरी रस्त्यावर साहेब, माझा शेतकरी रस्त्यावर आहे, माझा शेतकरी रस्त्यावर साहेब, रस्ता नाही त्यांना.
रडायचं नाही. मी काय म्हणलं, काम चाललंय ना चाचा, काम चाललंय. मी तुम्हाला काय म्हणलं, आता आपण सोप्या विषयात मी काय म्हणलं आता, मी काय म्हटलं आता, मी म्हणूनच तुम्हाला काय म्हणालो, दोन रोडच्या रिगार्डिंग आणि तीन रोड, एकच रोडचा प्रश्न आहे ना.
माझा शेतकरी रस्त्यावर साहेब. आज आदिवासी महिलेची रस्त्यात डिलिव्हरी होती माझ्या गावात, माझ्या गावात.
तुम्हाला ती मी कॉपी पाठवली, ऐकून घ्या त्याच्या.
मला नाही सहन होत साहेब, मला सहन नाही होत
असं नाही तुम्ही त्रास करू नका घेऊ, माझं ऐका थोडं. आता मी तुमचं प्रत्येक वेळ ऐकलं का नाही, आता माझं ऐकावं लागेल तुम्हाला. माझं स्पष्ट म्हणणं आहे, हे बघा, आपण आपला माणूस काय तिळतिळ तुटताना मरताना पाहू नाही शकत. माझं स्पष्ट मत आहे, म्हणजे पोलीस म्हणून पण म्हणणं आहे आणि त्यांचा चांगला मित्र म्हणून पण म्हणणं आहे. आता स्पष्ट आहे की त्या तीन रोडचा प्रश्न जो आपल्याला वादातीत होता, एकाची ऑर्डर बद्दल तुमचं ऑब्जेक्शन होतं, पण त्याच्यात पायवाटेबद्दल मान्य न्यायालयाने निर्देश दिलेले आहेत. म्हणजे तीन रोड बद्दल काय अडचण आहे का? जी तुम्हाला चौथ्या याची कॉपीची प्रश्न होता तो कॉपी मी चाच्याच्या मोबाईलवर पाठवलेली आहे. म्हणजे ज्याला कुणाला वाटतं, आता साहेब म्हणतायत ना की तुमचे शिष्टमंडळ, चाचा इथेच म्हणतात की तुमचे प्रतिनिधी तिथं काय जा, साहेबांचे प्रतिनिधी तुमचे तिथे प्रतिनिधी जाऊन तिथं बाबा खरंच असा अर्ज काय केलाय का साहेबांनी, त्या अर्जाबाबतचे काय आदेश होत आहेत. बरं, आता वरिष्ठांना एकदा पाठवले, त्यांचं पत्र आल्याशिवाय साहेब पण काय करू शकणार आहेत का? नाही. मग ह्या तीन रोडचं फील्डवर काम करू आणि हा चौथा प्रश्न जो आहे तो त्या ठिकाणावर ज्या आदेशाच्या अधीन राहून जो काही निर्णय होईल, कलेक्टर साहेबांचा जर क्लिअर कट आदेशही आला, साहेबांचा क्लिअर कट आदेश आला की आपल्याला त्याचंही काम करता येईल. पण ह्या तीन विषयाचे ज्याच्या बाबत आपल्याला क्लिअर डायरेक्शन आहे त्याचं काम करून मोकळे होऊन जाऊ.
बरोबर आहे,
त्याचाही त्याचाही सत्तर टक्के आदेश मी टाईप करून ठेवलाय, फक्त शेवटचाच राहिलेला आहे.
कशाला उपाशी राहायचं?
काय ते तुम्ही बघायलाही
बरोबर बोलले तुम्ही.
त्याची प्रोसिडिंग करून ठेवली, पण आता त्या अधीन ज्या वेळेस जातो आपण त्यावेळेस थांबू ना थोडस.
तुम्ही उपलब्ध आहे. हां हां
आणि तुम्हाला त्याच्या त्याचं लेखी पाहिजे, त्याचंही लेखी मिळेल. काय लेखी आहे? की बाबा तिकडच्या आदेशाच्या अधीन राहून जर तिकडून आदेश झाला तर त्याबाबत सत्वर कारवाई करून आपला तोही रस्त्याचं कामकाज करण्यात येईल.
साहेब. तीन दिवसात दोन दिवसात काही झालं
नाही नाही पत्र काय ते चाचा आहे बघा, समजून घ्या की सगळेच काय आता काय होतं की सगळीच कामं एका मिनिटात.
माणूस मरतोय, माणूस मरतोय साहेब. रात्रंदिवस माझ्या भगिनी इथं बसल्यात.
मी तुम्हाला काय सांगितलं चाचा, मी तुम्हाला कधी विनंती केली तेवढ्यासाठी? मला काय काय काळजी नाही का?
मी साहेब तुमचा आशीर्वाद आहे, गरिबांचा आशीर्वाद आहे, मला काही होणार नाही.
म्हणून मी तुम्हाला म्हणलं ना की आता नाही होणार नाही हे तर म्हणून
झालं तर समाजाच्या हिताचं होईल साहेब, मला समाज हिताचं होईल.
नाही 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 पण माझं काय म्हणणं आहे, मी तुम्हाला पाठीमागे म्हणलं, मी तुम्हाला काय म्हटलं, तुम्हाला रिटर्न मध्ये देऊ ना आपण.
फक्त मला दोन दिवसात रस्ते खुले करा, तीन तीन रस्ते खुले करा. नको मला साहेब, एक रस्त्याचं शहनिशा केल्यावर रिटर्न,
मग आता काय आता मला काय म्हणायचं, हा बरोबर ना, मान्य आहे ना मला.
तीन रस्ते तात्काळ खुले आज आणि उद्या दोन दिवसात. मला बाकी माहित नाही. साहेबांनी जावा, दंडाधिकारी आहेत, तालुक्याचा सगळा अधिकारी आहेत, साहेबांनी जावा आणि खुले करावा.
ग्रामपंचायतीने जर सहकार्य केलं, काय अडचण आहे?
बाकी नाही
मी माझी टीम देतो, तुम्ही तुमची टीम द्या.
काय हरकत हरकत मी दिलंय ऑलरेडी सर्कल सर्कल तलाठ्याला मी ऑलरेडी ते पत्र देऊ का तुम्हाला?
मला त्या सरपंचांच सरपंचाचा नंबर द्या बरं
ते पत्र देतो तो.
मला, काही नको पत्र, मला कागद
मला, फक्त हे द्या. नाही नाही आपण मी तुमच्या समोर फोन लावतो, कशाला मागं कुठं काय
नको.
हम्म
तुम्ही जा प्रशासन,
त्याच्या. नाही नाही त्याच्या मी इथूनच करतो ना सुरुवात,
हम्म
प्रशासन
तुमच्या फील्डवरच्या कामाची सुरुवात इथूनच करू. दे सरपंचाचा नंबर द्या.
पाठीमाग काय मी फोन लावला का नाही तुम्हाला काय कळणार आहे?
नाही, बरोबर.
नुसतंच माणूस आपला काय असं सोडून जायचा का?
समोरासमोर होतो.
केलेली त्याची कॉपी मिळाली का? त्याच्यावर त्या रोड चालू करण्याच्या संबंधानं काय प्रयत्न केलेत आपण? हा हा काय? बर. हा बर. सोपी गोष्ट आहे. त्याच्यामध्ये तुम्ही अर्जदार हे मान्य आहे का तुम्हाला? आता अर्जदाराची विनंती होती की हा रोड खुला करावा, बरोबर की नाही? मग आता तो रोड वापरात जर असेल तुमच्या तर तो खुला आहे किंवा नाही आणि तुम्हाला काय अडथळा आला तर प्रशासनाला कळवणं अपेक्षित आहे. तुम्ही त्या रोडमध्ये जर अडथळा आहे, तुम्हाला पोलीस प्रशासन तुमच्या सोबत आहेत, महसूलचे अधिकारी तिथं स्थानिक पातळीवर यायला तयार आहेत, तुम्ही ग्रामपंचायत म्हणून त्या कुटुंबाचे प्रमुख आहात. त्या ठिकाणी गावचाच एक सन्माननीय नागरिक जर इतके दिवस सहा सात दिवस उपोषणाला असेल तर जर मान्य तहसीलदार साहेबांचे आदेश तुम्हाला अर्जदार म्हणून क्लिअर कट प्राप्त असताना त्याच्यावर कार्यवाही होणं उचित राहील. कायदा सुव्यवस्था निर्माण झाल्यानंतर पळापळ करण्यात काही मजा राहणार नाही मॅडम. तुम्ही तुमच्या पातळीवर करा. माझा पोलीस तुम्हाला जेवढा स्टाफ लागतोय तो मी तहसीलदार साहेबांशी चर्चा करून तुम्हाला या मिनिटाला प्रोव्हाइड करतो. किती आता सोळा वाजून पाच मिनिटं झाली, मी सहाव्या मिनिटाला मी माझा माणूस रवाना करतो इथून. हा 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 तुम्ही चालूच ठेवा एक मिनिट फोन. त्यांचं म्हणणं असं आहे की एका रोडमध्ये एका बाजूला भिंत आहे आणि एका बाजूला जाळीचं कंपाऊंड आहे, त्याच्यात आम्ही काय करायचं?
त्याला हाताना निघत नसेल तर यंत्रानं काढायचं.
त्यांचं तहसीलदार साहेबांशी बोललो मॅडम मी.
हा, साधं.
नाही साहेब, जाळी नाही जाळी बाजूच्या शेतकऱ्याची.
सरांचं म्हणणं असं आहे,
ऐक ऐक ऐक.
सरांचं म्हणणं आहे की जिथं नियमाधीन रस्त्यामध्ये आदेश झालेले असतानाही अडथळा असेल, जर हाताने जे अडथळा काढता येईल तो हाताने काढायचा आणि जो यंत्रणेची मदत लागल, बाबा उद्या उपसून फेकायचे किंवा संबंधित ज्यांनी केला अडथळा ते जर प्रेमाने काढून घेत असतील तर तो रोड क्लिअर होणं ह्या अभिप्रेत आहे कायद्याला.
अरे, आपण जाळीकून सांगितलेलं नाही. अगोदरची वहिवाट आहे, जिथं खडी पडलेली आहे तोच सांगितलेला, तिकडचा नाही सांगितलं.
मग आता तुम्हाला सूचनांमध्ये काही अडचण असेल तर आताच सांगा. इथं शेजारी तहसीलदार साहेब आहेत. उद्या असं व्हायला नको की तुम्ही घेतलेल्या उशिरा निर्णयामुळे एखादी अनाऊट घटना घडली. हा हम्म हा मॅडम, तुम्हाला तहसीलदार हे माननीय न्यायालय आहे, बरोबर आहे की नाही? साहेबांना जे काय कुणाचे जाब जबाब जी चौकशी करायची ती ऑलरेडी ती सगळ्याचा सारासार विचार करून कायद्याचा आधार घेऊन साहेबांनी ते आदेश केलेले आहेत. त्यामुळे आता सेपरेट कुणाला पत्र देण्याची काही गरज आहे का? मग आता तुम्हाला आदेशाची कॉपी, तुमच्या जर शंका आहेत ना मॅडम, तुमच्या सगळ्या शंका तुम्ही एकदाच विचारा ना. म्हणजे शंका जर मनात आहे म्हणून तुम्ही जर काहीच करणार नसेल, मग एखादा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न झाल्यानंतर पोलिसांनी काय करायचं मग? मग मॅडम शनिवार रविवार सुट्टी, आमच्या सुट्टीची काळजी कुणी करू नका. नाही नाही माझी असू दे किंवा तहसीलदार साहेबांची असू, तुम्हाला पोलीस प्रशासनाची महसूल प्रशासनाची ज्या मिनिटाला गरज आहे तर आम्ही राऊंड the clock चोवीस तास अवेलेबल आहोत सगळ्यांसाठी. मग जर तुमच्या आता शंका क्लिअर झाल्या असतील तर तुम्ही फील्डवर काम करणार का? इथून माझी पोलीसची टीम, महसूलची टीम तुमच्याकडे पाठवायची का?
तयारच आहे, आपले लोक तयारच आहे.
हा
सर्कल येऊन बसलेत मंचरला सकाळीच.
चालेल, मी पाठवू का लोक माझी मग? हॅलो, मी पाठवून देतो. ठीक आहे, ठीक आहे सर.